Beed Citizen live update.
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बीड येथील एजी चर्चमध्ये ख्रिश्चन समाजाच्या वतीने विशेष प्रार्थना करण्यात आली. यावेळी हल्ल्यातील पीडित परिवारांसाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी प्रार्थना करण्यात आली. चर्चमध्ये उपस्थित भाविकांनी दहशतवादाचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि भारत देश, नागरिकांचे रक्षण तसेच पंतप्रधान व मंत्रिमंडळासाठी सामूहिक प्रार्थना केली. याप्रसंगी चर्चमध्ये वातावरण अत्यंत भावूक झाले होते. या विशेष प्रार्थनेचे नेतृत्व अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आशिष शिंदे यांनी केले. यावेळी ख्रिश्चन धर्मगुरू रेव्ह चार्ल्स सोनावणे, रेव्ह जयराज शिंदे, किशोर पाटील, प्रेमविजय भालतिलक, प्रितेश म्हस्के तसेच महिलांचा मोठा सहभाग दिसून आला.
आमच्यामध्ये ऐक्य असावं परमेश्वरा, आमच्या धर्मधर्मामध्ये ऐक्य असावं परमेश्वरा, आम्ही एकात्मतेमध्ये राहावं परमेश्वरा, तुझ्या स्तुती आणि आराधनेमध्ये राहावं परमेश्वरा. आणि अद्भुतरित्या परमेश्वरा, अनेक जाती धर्माची लोक असताना सुद्धा आमचा भारत देश हा सुंदर आहे परमेश्वरा. या भारत देशासाठी मी प्रार्थना करतो परमेश्वरा, अद्भुतरित्या आमच्या भारत देशाला सांभाळ, भारत देशाच्या प्रत्येक नागरिकाला तू सांभाळ ही तुझं प्रार्थना करतो परमेश्वरा. आम्ही सर्वजण परमेश्वरा आहे तसे तुझ्या हातामध्ये येतो. येशूच्या नावाने मागतो, म्हणतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.